हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं रिपब्लिकन पक्षाचा सत्ता संपादन महामेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांचे कान टोचले तर येत्या निवडणुकीत पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार उभे करण्यासाठी महायुतीचं बंधन नसावं अशी मागणी जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, मंगलराव माळगे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक गायकवाड यांनी नामदार रामदास आठवले यांच्याकडे केली.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं रिपब्लिकन पार्टीचा सत्ता संपादन महामेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत संधी देण्याची अपेक्षा महायुतीच्या नेत्यांकडे व्यक्त केली. प्रत्येक निवडणुकीच्या काळात रिपब्लिकन कार्यकर्त्यांना जवळ केलं जातं, पण निवडणूक संपली की त्यांना वाऱ्यावर सोडलं जातं. मात्र आता असं होणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर याबाबत चर्चा झाली असून मुंबईसह महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा सर्वच निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना निश्चितच मानाचं स्थान मिळेल असा विश्वास नामदार आठवले यांनी व्यक्त केला. तसंच काँग्रेस नेते राहुल गांधींच्या हातात संविधान आहे, पण माझ्या हृदयात संविधान आहे अशी टीकात्मक टिप्पणी त्यांनी केली. या मेळाव्यात माजी आमदार प्रकाश आवाडे यांनीही भाजपसोबत महायुती घट्ट असल्याचं सांगत जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर भाजपची सत्ता टिकवण्यासाठी रिपब्लिकन कार्यकर्त्यांना संधी मिळेल असं स्पष्ट केलं. जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी मंगलराव माळगे यांना मोठी संधी मिळावी अशी मागणी केली. दरम्यान उचगाव, मुडशिंगी, सांगवडे फाटा, पट्टण कोडोली इथं मंत्री रामदास आठवले यांचं आणि गाड्यांच्या ताफ्याचं जेसीबीवरून फुलांची उधळण करत जोरदार स्वागत करण्यात आलं. तसंच पट्टण कोडोली इथल्या विठ्ठल बिरदेवाचं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दर्शन घेतलं. त्यावेळी देवस्थान पंच कमिटीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. हुपरी इथंही मंत्री आठवले यांचं जल्लोषी स्वागत झालं. यावेळी रिपब्लिकन पार्टीचे राज्य सचिव मंगलराव माळगे, माजी उपनगराध्यक्ष जयकुमार माळगे, जितेंद्र बनसोडे, सुनील सर्वगोडे, शिवाजी जाधव, अण्णासाहेब शेडुरे, अण्णा वायदंडे, दीपक भोसले, बी के कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक गायकवाड, जयसिंगपूर माजी नगराध्यक्षा नीता माने, शहाजी कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.